ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया,
ओ ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया,
ओ ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया,
ओ ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया,
ओ ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
आजही ज्यांची कीर्ती अजरामर आहे. आम्ही आळंदीला शिकत असताना 1986 साली, त्यावेळेला मी 16 वर्षाचा होतो. मग आता काही 75 80 नाही नाही 55 सुरू आहे. आणि माऊलीच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान होतं. दुपारी 4 वाजता माऊलीच्या मंदिरामध्ये पालखी सोहळ्याचं प्रस्थान सुरू होतं. हजारो विद्यार्थी, लाखोने वारकरी मंदिरामध्ये, जशी मुलं आहेत ना, जसे पावल्या खेळतायत तसं आम्ही पावल्या खेळत होतो. नाना तऱ्हेचे खेळ मृदुंगाच्या आणि टाळाच्या तालावरती करत होतो. आणि अशा वेळेला आमच्या शेजारी एक माणूस होता, तो होता परदेशातला. त्याने मला विचारलं, हु is captain? म्हणजे तुमचा कॅप्टन कोण आहे? Who is captain? Swapnil Maharaj, मला इंग्रजी येत नाही, पण तेवढंच पाठ केलंय मी. तुमचा कॅप्टन कोण आहे? मला पाहिजे तशी इंग्रजी येत नव्हती. मी त्याला सहज बोलून गेलो, माय कॅप्टन is Dnyanobaray.
आमचे कॅप्टन ज्ञानोबाराय आहे. मग तो म्हटला, तुमचा कॅप्टन आहे तरी कुठे? कारण कॅप्टन शिवाय परेड होत नाही. मी त्याला सांगितलं, बाबा आमचा कॅप्टन समाधीमध्ये बसलाय. किती वर्ष झाले? अरे 700 वर्ष झाली. 700 वर्ष ज्या कॅप्टनला समाधीमध्ये बसून झाले त्या कॅप्टनची कीर्ती आज सर्वत्र आहे. उभारीला ध्वज तीही लोकावरी,
उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी,
उभारीला ध्वज तीही लोकावरी,
ध्वज तिन्ही लोकावरी.
ऐशी
ऐशी चराचरी कीर्ती ज्यांची, ऐशी चराचरी कीर्ती ज्यांची, ऐशी चराचरी कीर्ती ज्यांची.
उभारीला ध्वज तीही लोकावरी, ऐसी चराचरी कीर्ती ज्यांची. अरे कोणाची कीर्ती? एखाद्या पुढाऱ्याची, एखाद्या श्रीमंताची, का एखाद्या दारुड्याची? नाही नाही. कोणाची कीर्ती? ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा, मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा,
मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा, मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा.
मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा, ते हे निवृत्तीनाथ
ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
जय हो. ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा. अरे कीर्ती त्यांचीच, सर्वांचीच कीर्ती होत नाही.
तीनही लोकांमध्ये ज्यांची कीर्ती आहे. उभारीला ध्वज तिही लोकावरी. अरे मृत्यू लोकामध्ये तुम्ही आम्ही त्यांचे सोहळे साजरे करत आहोत, म्हणून मृत्यू लोकात त्यांची कीर्ती. स्वर्गामध्ये देव ज्यांचे सोहळे साजरे करतात, तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा,
म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, म्हणे गाजे वैकुंठी सोहळा.
याही भूमंडळा माझी कीर्ती,
याही भूमंडळा माझी कीर्ती, याही भूमंडळा माझी कीर्ती.
तुका म्हणे गाजे, हे पोरी काय करते, वैकुंठी सोहळा याही भूमंडळा माझी कीर्ती. वैकुंठामध्ये ज्यांचे सोहळे साजरे होत आहेत, पुन्हा पाताळातही त्यांचे सोहळे साजरे होत आहेत. शेष माथा वंदी पाय, या वैष्णवांना वंदन कोण करतय तर शेष पाताळीचे लोक. तीनही लोकांमध्ये ज्यांची कीर्ती आहे. ऐका जरा, गोड चिंतन आहे. आणि ते विश्वमाऊली ज्ञानोबाराय 400 वर्षानंतर पैठण क्षेत्रामध्ये नाथ महाराजांचा अवतार झाला आणि त्यांच्या स्वप्नात आले. श्री ज्ञानराजे येवनी स्वप्नात सांगितली मात मज लागे, सांगितली मात मज लागे, दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा, दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा. नाथ महाराजांना स्वप्न दृष्टांत झाला पैठणला. प्रत्यक्ष माऊली नाथ महाराजांच्या स्वप्नात आले, सांगितलं, महाराज अजान वृक्षाची मुडी कंठाशी लागली, येवणी अलंकापुरी काढावेगी. माझ्या कंठाला अजान वृक्षाची मुडी लागली, मला त्रास होत आहे, आपण पैठणवरून आळंदीला यावं. भगवान सिद्धेश्वराच्या मंदिरासमोर नंदी आहे, त्या नंदीच्या खालून समाधीचा रस्ता आहे.
ऐसे स्वप्न होता आलो अलंकापुरी तव नंदी माझारी देखिले द्वार. या चौघही भावंडांनी ज्या ज्या ठिकाणी समाध्या घेतल्या त्या प्रत्येक ठिकाणी भगवान शंकराचं मंदिर आहे. आळंदी गाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. नाथ महाराज पैठणवरून आळंदीला आले. भयंकर दाट असं जंगल होतं. समाधीच्या अवतीभोवती अजान वृक्षाची बाग होती. नाथ महाराजांनी भगवान सिद्धेश्वराला नमस्कार केला, नंदीला नमस्कार केला. उठविला नंदी शिवाचा ढवळा, उघडली शिडा विवराची. नंदीला उठवलं, नंदी दगडाचा होता, उठवलं त्याला, उठला तो. आणि आतमध्ये शिडा लावली होती, बाजूला केले, आतमध्ये प्रवेश केला. माऊली समाधीत नामचिंतन करीत होती. ज्ञानदेव घेतली दान, हृदय धरोनिया ध्यान, समाधी बैसला निर्वाण, katha kiratan करीत. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. आणि नाथ महाराजांनी माऊलींना नमस्कार केला. श्री संताची या माथा चरणावर, श्री संताची या माथा चरणावर,
ओ श्री संताची या माथा चरणावरी, श्री संताची या माथा चरणावरी,
श्री संताची या माथा चरणावर, श्री संताची या माथा चरणावर,
श्री संताची या माथा चरणावरी, श्री संताची या माथा चरणावरी.
साष्टांग हे करी, साष्टांग हे करी, दंडवत दंडवत. विश्रांती पावल सांभाळा
उतरी, विश्रांती पावल सांभाळा उतरी.
माऊलींना नमस्कार केला. माऊलींनी डोळे उघडले. नाथ महाराज, ही अजान वृक्षाची मुळी बाजूला करा. नाथ महाराजांनी ती मुळी बाजूला केली. माऊली मोकळे झाले. महाराज, माझं अर्ध काम तुम्ही केलं, अर्ध बाकी आहे. म्हणजे काय? ग्रंथ पूर्वीचा ते शुद्ध, परिपाठांतरे शुद्ध अबद्ध. माझा ज्ञानेश्वरी ग्रंथ हा मुळातच शुद्ध आहे, परंतु काळाच्या ओघामध्ये तो अशुद्ध झालाय. अरे याला तुम्ही शुद्ध करा, एवढंच काम आहे. ज्ञानेश्वरी हातात घेतली, माऊलींना नमस्कार केला.
नाथ महाराज बाहेर आले, पुन्हा शिळा बंद केली, पुन्हा नंदीला सांगितलं बस बाबा तिथेच. त्यावेळेस नाथ महाराज म्हणतात, मला माऊली कसे दिसले? दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा परब्रह्म केवळ बोलतसे. पैठणला आले, गोदावरीच्या पवित्र काठावरती बसून ज्ञानेश्वरी शुद्ध केली आणि नाथ महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये जी ग्रंथसंपदा केली त्यामध्ये अभंगाची गाथा आणि त्या गाथ्यामध्ये माऊलींचं तोंड भरून वर्णन करणारे अभंग नाथ महाराजांनी लिहून काढले. नाथ महाराज म्हणतात, ज्यांचं दर्शन मला झालं, ज्यांची भेट मला झाली, ते माऊली कसे उदार आहे. एकदा उदार म्हणत नाही, दोनदा उदार म्हणतायत. जय जय ओ शुद्धी उदारी प्रसिद्धी अनवरत आनंदे वर्षती. अखंड आनंदाचा वर्षव करणारे विश्वसंत ज्ञानराज माऊली हे उदार आहे. अभंगाच्या प्रथम चरणात
उदार भक्त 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 उदार भक्त
जय हो.
उदार भक्त उदार भक्त उदार भक्त उदार भक्त
उदार भक्त उदार भक्त.
त्रैलोक्य माता जयाची,
माता जयाची,
त्रैलोक्य माता
त्रैलोक्य मात जयाची.
केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते
जय हो. वाह, आपली टीम फार चांगली आहे, टीम फार चांगली आहे. कीर्तनकार पुष्कळ भेटतील, कीर्तनकारांची कमतरता नाही. दगड उचलला तरी कीर्तनकार आहे, कुठे दगडाच्या खाली, कीर्तनकारांची कमतरता नाही. पण ही गुणीजन महाराज मंडळ मिळणं फार कठीण आहे. आणि त्यातल्या त्या दत्त जयंती, गीता जयंती महाराज लोकांची सुगी आहे. काय महान पर्वकाल आहे हा. या पिरियडमध्ये कलाकार भेटणं फार कठीण. भेटले तुम्हाला, गोड चाल म्हटली. उदार भक्त उदार भक्त त्रैलोकी मात जयाची. नाथ महाराज म्हणतात विश्व संत ज्ञानराज माऊली आदी करून सर्व संत हे कसे आहेत? उदार आहे. उदार भक्त, उदार भक्त. नाथ महाराज दोन वेळेला शब्द वापरतायत. व्यवहारामध्ये एकच शब्द जर दोन वेळेस वापरला त्याला द्विरुक्ती दोष लागतो. परंतु नाथ महाराज या ठिकाणी माऊलींचं वर्णन करतायत. कसे आहेत ते? उदार भक्त, उदार भक्त, ते उदार आहे. आणखी माऊलींचा एक अभंग आहे नाथ महाराजांचा, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर तया नमस्कार वारंवार. माऊली उदार आहे. किती उदार आहे? देण्याच्या बाबतीमध्ये त्यांचा हातखंड आहे. देवही देतो आणि आमचे संतही देतात. भगवान देतो पण अगोदर घेतो आणि मग देतो.
अरे त्याने त्या सुदाम ब्राह्मणाकडनं पहिल्यांदा 3 मुठी पोहे घेतले आणि मग त्याला काय दिली? काय दिली बोला ना, तुम्हाला माहित नाही? सोन्याची नगरी दिली. सुदामा ब्राह्मण दुःखी दरिद्री पीडिला,
सुदामा ब्राह्मण दुःखी दारिद्र्य पीडिला,
मुष्टी पोहे घेऊन या त्याच्या भेटीला गेला.
उलटे पोहे घेऊनिया त्याच्या भेटीला गेला.
शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला गा.
शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला. विठोबाचा धर्म जागो, त्याच्या चरणी वसला गो. रावणाचा धर्म जागो, त्याच्या चरणी वसला गो. विठोबाचा धर्म जागो, त्याच्या चरणी वसला गो.